हाय हॅलो नमस्कार, मी आहे शीतल. माझ्या यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कसे आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाचरणी प्रार्थना. सर्वांना शुभ दुपार. दुपारचे वाजलेले आहेत 1. मी आज दुपारचा व्हिडिओ करत आहे. मी आज dryfruit laddu करणार आहे. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याकरता, कॅल्शियम वाढवण्याकरता, अंगातली सगळी एनर्जी वाढवण्याकरता हे dryfruit laddu मी करणार आहे. चला कसे करायचे तुम्हाला दाखवते. आज dryfruit laddu उपासासाठी मी करणार आहे. यात मी काही खसखस वगैरे घालणार नाही आहे. थकवा येत नाही एक लाडू आपण खाल्ला की. हे बघा, मी असे खजूर घेतलेले आहेत, असेच खजूर घ्यायचे. इथं मी घेतलेले आहेत बदाम, काजू, सूर्यफुलाचे बी आहेत आणि टरबूजचे बी आहेत, म्हणजे भोपळ्याचे बी आहेत. चला ही मी चिरून घेते, बारीक करून घेते. सगळे असे चिरून घेऊया आपण. काजू बदाम सगळं असं चिरून घ्यायचं. सेम असं काढायचं, सहजच निघते इथे नो, बघा सहजच निघते. बी काढायची असं केलं. हे खजूर पहिला बारीक करून घेते मिक्सरमधनं, तुपामध्ये भाजून घेते dryfruit. मी dryfruit चे लाडू मी पहिल्यांदा करत आहे, बघूया कसं होते. मिक्सरमध्ये बारीक करून घेते. हे असं झालेलं आहे, बारीक केले बघा. चला इथे कढई पण ठेवली आहे. यामध्ये एक चमचा तूप घालायचं. तूप आपलं तापले, यामध्ये घालूया काजू. फक्त भाजून घ्यायचं आहे ताईनो, त्याला काही कडकडीत करायचं नाही का तळायचं नाही, फक्त वरच्यावर असं भाजून घ्यायचंय. बारीक गॅसवर भाजून घ्यायचं. आणि एक चमचा तूप घालते. बदाम घालूया. बदाम पण भाजून घ्यायचं, नुसता भाजून घ्यायचंय ताईनो, काय आपल्याला तळायचं नाही काय नाही. आणि सगळेच dryfruit यात भाजलं तर सुद्धा चालतंय. नुसतं घवळे घवळे असे भाजून घ्यायचे.
मगच बीज घालायचं आहे, ते पण नुसतं गोळे गोळेच करायचे, यातच घालूया. सूर्यफुलाच्या बिया आहेत त्या, त्याला पण चांगलं भाजून घेऊया. आणि जरासं तूप घालूया. तूप आपलं तापलेलं आहे, हे घालूया. खजूर बारीक केलेलं घालायचं. बारीक गॅसवरच भाजून घ्यायचं ते ना. हे बघा, आपलं खजूर पण चांगलं भाजलेलं आहे. मग अशी तूप बघितला की नाही किती होतं, ओढून घेतले खजूरनं. आणि आता कढई सोडत आहे, म्हणजे खजूर चांगलं भाजलेलं आहे. आता मी यात घालणार आहे, dryfruit मध्ये खजूर घालणार आहे. हे जरा गार होऊ देऊया, नाहीतर हाताला चटके बसतील ना, त्यामुळे ते गार होऊ दे. मग आपण लाडू बांधायला घेऊया, dryfruit लाडू. जरा गार झालेली आहे, हे आपण मिक्स करून घेऊया. अशी गार झाल्यावर मिक्स करून घ्यायचं. गार झालेला आहे, लाडू करून घेऊया.
वळायला पण किती सोपं आहे बघा. आपले dryfruit लाडू तयार झालेले आहेत. यामध्ये तुम्ही तीळ, खसखस, अंजेरी घालू शकता. माझ्याकडे होतं तेच मी घातलेलं आहे आणि पहिल्यांदाच मी लाडू केलेला आहे. भरपूर एनर्जी देणारे कॅल्शियम dryfruit लाडू तयार आहेत आपली. गूळ घातलेलं नाही आहे, त्यामुळं ज्यांना शुगर आहे त्यांनासुद्धा हे dryfruit लाडू चालतं. चला तैनो, आपले dryfruit लाडू तयार झालेले आहेत. आता इथंच व्हिडिओचा एंड करते तैनो. मी पहिल्यांदाच केले ते, म्हणजे चांगले झालेले आहेत, त्यामुळे तुमच्या संग पण शेअर केलेला आहे. तुम्ही असाच लाडू dryfruit लाडू करा. आणि सकाळी आपण पहाटे 4ला 5ला उठतो, महिलांना खूप काम असते सकाळचं, त्यामुळे आपण किती लवकर उठतो, मग 7 साडेसातला आपल्याला भूक लागलेली असते, त्यावेळेला एक लाडू जरी तुम्ही खाल्ला तर तुमच्या अंगात एनर्जी येऊ शकते. चला, मी पण पहिल्यांदाच केलेलं आहे ताईनो. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. dryfruit लाडू आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. सगळ्यांना बाय. सकाळी 7ला आपल्याला छोटीशी भूक लागलेली असते, त्यावेळेला हे लाडू अवश्य खायचं ताईनो. आपल्या अंगात ताकद येते, एनर्जी वाढते, कॅल्शियम वाढतात.